मुंबईकरांची मिठी नदी स्वच्छतेसाठी गेली 20 वर्ष प्रयत्नच होत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेल्या 20 वर्षात मिठी नदीची टीचभर सुद्धा स्वच्छता झाली नसेल, पण निधी मात्र खर्च झालाय. थोडा थोडका नाही तर अवघा 1000 कोटींचा निधी खर्च झालाय. भ्रष्टाचारात कशी अडकलेली आहे मिठी नदी, पाहुयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
मुंबईकरांची मिठी नदी मोकळा श्वास कधी घेणार? मिठी नदीला भ्रष्टाचाराच्या मगरमिठीतनं कसं सोडवणार? 26 जुलै 2005 मुंबईकरांच्या त्या काळरात्रीला यंदा बरोबर 20 वर्ष पूर्ण होतील. 26 जुलैसारखी स्थिती निर्माण होण्याचं मुख्य कारण ठरलं ते म्हणजे मिठी नदी. ढगफुटी झाली आणि मिठी नदीला आलेल्या पुरात मुंबई पाण्याखाली गेली. मुंबईतल्या वाढत्या शहरीकरणात मिठी नदीचं नाल्यात रूपांतर झालं. 26 जुलैच्या पुरानंतर हा नाला नसून ही नदी असल्याचं पर्यावरण तज्ज्ञांकडनं समोर आलं. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी 1600 कोटी मिठी नदीच्या स्वच्छतेवर देण्याचं कबूल केलं. मात्र यातला एकही रुपया राज्य सरकारपर्यंत पोहोचला नाही.
26 जुलै 2005 रोजी जेव्हा मुंबईला महापूर आला तेव्हा त्या महापुरासाठी मिठी नदीला त्यांनी कारणीभूत ठरवलं. खरं म्हणजे त्या महापुराची वेगवेगळी कारणे होती. नैसर्गिक जो एक प्रकारच्या आपल्यावरती मुंबईकरांवरती कहर झाला होता, परंतु दुर्दैवाने मिठी नदीला टार्गेट करण्यात आलं. तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते, मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. त्या सभेचा मी सुद्धा साक्षी होतो की त्यांनी एकूण 1600 कोटी रुपये हे मिठी नदी विकासासाठी मंजूर करण्याची घोषणा केली. ते आजपर्यंत त्या पॅकेजच्या एक दमडी पैसासुद्धा राज्य सरकारला किंवा MMRDला किंवा पालिकेला मिळाला नाही.
मिठी नदी विकास आणि संरक्षण प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. सुशोभीकरणासाठी 1200 कोटींहून अधिक खर्च केला, पण परिस्थिती जैसे थेच. मिठी नदीला प्रदूषित करणाऱ्या 239 उद्योगांना बंद करण्याचे आदेश दिले होते. 2015मध्ये प्रदूषण मंडळानं यापैकी 100 औद्योगिक युनिट्सना बंद करण्याच्या नोटिसेस बजावल्या. मात्र आता पाहिलं तर पुन्हा जैसे थेच असल्याचं बघायला मिळतंय. पुनर्वसनाच्या जागा देऊनही हे उद्योग तिथून हललेले नाही. आजूबाजूला अनेक भंगाराची दुकानं असल्यानं त्याचं रासायनिक पाणी थेट मिठी नदीत सोडलं जातं. नदीसाठी स्थापन केलेल्या प्राधिकरणाच्या बैठकाही होत नसल्याची तक्रार सामाजिक संस्थांकडून केली जाते.
आता तिच्यामध्ये जे मुख्य भाग आहे ना, कालिनाकडून येणारा मुख्य प्रवाह, त्याच्यात जवळजवळ 25 वर्षापूर्वीच प्रमाणे आकडेवारीप्रमाणे 80 कोटी लिटर रसायन आणि मलप्रवाह रोज येतो. म्हणजे 10,000 लिटरचा एक टँकर आहे असं धरलं तर 80,000 टँकर रोज प्रत्येक दिवशी त्या एका मुख्य प्रवाहातून मिठी नदी आणते आणि माहीमच्या खाडीमध्ये ओतते आणि मग ते माहीमच्या समुद्रात तिथे दादर शिवाजी पार्कचा समुद्र आणि अरबी समुद्रात वांद्रेच्या कडेने जास्त प्रमाणात जाते. आता त्याशिवायचे जे सगळ्या त्याच्या ट्रिब्युटरी उपनद्या आहेत, सर्व बाजूने येणाऱ्या, उत्तरेकडून दक्षिणेकडून, ही मुख्य जी तलावांकडून येते तुळशी विहार पवईकडून, त्याच्याशिवाय या सगळ्या मिळून जवळजवळ 225-250 कोटी लिटर रोज द्रवरूपाचं घाण घेऊन त्याच्यामध्ये खाडीमध्ये येतात. आता हे प्रमाण किती प्रचंड आहे लक्षात आलं ना?
मिठी नदीच्या दोन्ही बाजूंना 15 लाखांहून अधिक घरं आहेत. सांडपाण्याचं व्यवस्थापन फारसं होत नाही. त्यामुळे 93% प्रदूषण हे घरगुती कचऱ्यामुळे होत असल्याचा अहवाल एका सामाजिक संस्थेनं दिलाय. घरगुती सांडपाण्याव्यतिरिक्त सुमारे 60% कचरा 1,500हून अधिक उद्योगांमधून आणि नदीभोवती असलेल्या 3,000हून अधिक बेकायदेशीर आस्थापनांमधून येतो. त्यापैकी बहुतांश जण त्यांचा कचरा थेट मिठी नदीत सोडतात. यापैकी बरेच उद्योग लघु उद्योग आहेत, ज्यात तेल शुद्धीकरण, कापड आणि रंग, टॅनरी, ऑटोमोबाईल वॉशिंग सेंटर, विषारी रासायनिक कचरा देखील मिठी नदीतच सोडला जातो.
मिठी नदीची सुरुवात मी बघितली आहे, जिथून सुरुवात होते मिठी नदी सुरू होते, उगम पावते, एवढं स्वच्छ पाणी आहे तिथे की तुम्ही ते एकदम प्यायसारखं पाणी आहे ते. जसं जशी खाली येत जाईल तशी त्याला ह्या मिठी नदीला नाळे पण जोडलेले आहेत. म्हणजे गटाराचं जे पाणी जे सोडतो आपण, हे गटारामध्ये मिठी नदी आहे. मूळ या मिठी नदीचं नाव मिठी नदी नाही आहे, ह्या मिठी नदीचं नाव आहे महिकावती नदी. 1800च्या सालामध्ये एक बखर आहे, महिकावती बखर, त्या बखरीमध्ये ह्या नदीची नोंद आहे. पुढे एक सर्वेश्वर मंदिर आहे, महिकावती तिरी मंदिर आहे सर्वेश्वरी, असं त्या बखरीमध्ये उल्लेख आहे. आणि ह्या नदीचं नाव महिकावती नदी आहे. म्हणजे स्वच्छ पाणी या ठिकाणी ऋषीमुनी येऊन तप वगैरे केले, या नदीच्या काठी ते मंदिर बनलं.
अनेक सामाजिक संस्था मोहिमा राबवून मिठी नदी स्वच्छ करतात. MMRDA आणि पालिका देखील मिठी स्वच्छतेसाठी प्रयत्न करतायत. पण कंत्राटदारांनी मात्र मिठी नदीला भ्रष्टाचाराची घट्ट मगरमिठी मारली आहे.
या कॉन्ट्रॅक्टरचा नेहमी असं म्हणणं आहे की हे जे गाडचा विषय आहे, हे गाडच्या विषयाला तुम्ही कुठलाही आम्हाला चॅलेंज करू शकत नाही. तर आम्ही त्यांना विचारू का करू शकत नाही, तर ते म्हणताय की साहेब आम्ही जेवढा काढता तेवढा इनफ आहे. बाकी पावसाळ्यामध्ये, पावसाळा जे दरवर्षी पाऊस येतो आहे, पावसामध्ये जे फुलं असतो त्या फुलामध्ये ते गाड निघून जातात, तर तुम्ही आम्हाला पकडू शकत नाही, असा दर वर्षात ते कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे. त्याकरिता मी हे जी चौकशी लागली आहे त्या चौकशीचं मी स्वागत करतो.
मिठी नदी पूर्ववत करण्यासाठी केंद्र, राज्य आणि पालिकांकडून अनेक योजना राबवल्या जातात, पण कंत्राटदारांच्या भ्रष्टाचारातनं काही केल्या मिठी नदी मुक्त श्वास घेईना. मिठीच्या रुंदीकरण, खोलीकरणाच्या गैरव्यवहार प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडनं सुरू आहे. गाळ उपसण्यात गैरव्यवहार झाल्याचा आरोप विधान परिषदेत भाजप नेत्यांनी केला. या आरोपांची दखल घेत राज्य सरकारनं SIT चौकशी सुरू केली. आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी सध्या 3 कंत्राटदारांना समन्स बजावलंय. कैलास कन्स्ट्रक्शनचे मनीष कासलीवाला, एक्सक्यूब डिझाईनचे ऋषभ जैन, मनदीप एंटरप्राइजेसचे शिरीष राठोड यांना चौकशीसाठी बोलावलंय. या 3 कंत्राटदारांना अंदाजे प्रत्येकी 30 ते 40 कोटींचं कंत्राट देण्यात आलं होतं. मिठी नदी ही 11.84 किलोमीटर पालिकेच्या तर 6.8 किलोमीटर MMRDAच्या हद्दीतनं जाते. दोन्ही आस्थापनांना या प्रकरणी संबंधित गैरव्यवहाराबाबत कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. पालिकेकडनं मात्र अपुरी कागदपत्र सादर करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. या कंत्राटदारांना कुणाचं अभय आहे? मुंबईकरांच्या मिठी नदीला मोकळा श्वास घेण्यासाठी 20 वर्ष लागतात असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मिठी नदीतल्या गाळातनं कंत्राटदार मात्र सुपीक होतोय.
संजय गांधी नॅशनल पार्कमधनं स्वच्छ पाणी घेऊन वाहणारी ही नदी मुंबईत शिरताच भ्रष्टाचाराची वाहिनी झाली आहे का, असा प्रश्न मुंबईकर विचारताना पाहायला मिळत आहे. यावर आता SIT देखील बसवलेली आहे. या व्यतिरिक्त ज्या कंत्राटदारांना या नदीच्या स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्यांना देखील EOW कडनं चौकशीचे आदेश आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या चौकशीमध्ये नेमकं या मिठी नदीच्या स्वच्छतेची मोहीम कुठपर्यंत राबवली गेली आणि कशा पद्धतीने भ्रष्टाचार झालाय हे लवकरच समोर येईल. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रतीक सह भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.